नमस्कार मित्रांनो, एक प्रवास जीवनाचा या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहोत गावी, कारण आपल्याला जायचं आहे गणपतीला. तर मग जाऊया.
आता आलो जोगेश्वरीच्या लाल बिल्डिंग इथे इस्माईल कॉलेजच्या पाठीमागे आणि आता आमची थोड्या वेळाने बस येणार आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. उद्या असणार कोकणामध्ये सकाळी सकाळी, तर आम्ही तुम्हाला उद्या दाखवतो सकाळी कोकणात गेल्यानंतर. काल 7 वाजता घर सोडलं आहे, रात्री 11:30ला बस आली आहे आणि आताचे 7 वाजले तरी आम्ही बसमध्ये जाऊ. तुम्ही पण आलात की नाही की बसमध्ये झडपून आले? काय काय?
कंटाळलोय अक्षरशः.
कशाला?
कधीपासून पोचलो नाही गावी.
आता पोचू आम्ही एक तासाने. आणि
लोकांना वाटते की हे आलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. तर आम्ही कोकणात आलो आहेत आणि रात्री 9 वाजता आलो घरी. बरोबर बांद्यामध्ये 8 वाजता बस आली आणि 9 वाजता आम्ही घरी आलो. भाव आलेला न्यायला. तर आता सकाळी उठून थोडीशी साफसफाई वगैरे केली आहे आणि सध्या कोकणामध्ये कसं वातावरण आहे ते मी तुम्हाला दाखवते. थांबा.
तर काय झालं असतं?
मी आपलं
बघ ना, मग माझ्या मारीत राहता.
तर हे बघा, आता ऊन पडलेलं आणि आता परत पाऊस यायला लागला. हा बघा, आता पाऊस यायला चालू आला आणि तिकडे भरला आहे तो बघा. इकडे आमची बघा ही चिल्लर पार्टी, हा दुसरा, तिकडे दोन बसले ते बघा खेळतायत.
हे बघा. आणि इथून मस्तपैकी बसून आपण ST वगैरे पाहू शकतो, गाड्या येतात त्या पाहू शकतो. जुन्या घरी आता आम्ही जाणार आहोत संध्याकाळी, मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा, भरपूर पाऊस भरलाय आणि हा बघा पडतोय नुसता केवढा जोरात. आत्ता ऊन पडलेलं आणि आत्ता पाऊस आलाय. तर ही बघा लोक चालली आहेत गणपती आणायला. प्रत्येकजण टेम्पो वगैरे करतायत आणि गणपती आणतायत. आमचा पण आता आणायचा आहे, पण संध्याकाळी आणणार आहोत. तर सर्वजण गणपती आणायला चाललेत. का बघा परत जोरदार पाऊस आला. दरवर्षीचा आहे, गणपती सणांना पाऊस येतो. लोक बाजाराला चालले ते बघा, बाजार आणायला. जोराचा झाला. तर इथे नवीन घरी फक्त इथे बसायचं आणि मजा बघायची. फक्त कोण येतात जातात, गाड्या बघायच्यात, कोण कुठे जातं ते बघायचं. बाकी इथे काही फिरू शकत नाही. वरच्या घरी मजा यायची, वरच्या घरी सगळीकडे फिरायला मिळायचं आजूबाजूला. इकडे काय नाही, इकडे फक्त शहरातल्या लोकांसारखं बसायचं, घरात खायचं आणि फक्त बसायचं बस. आणि इथे फक्त बसायचं आणि फक्त बघायचं गाड्या कोण येतात आणि कोण जातात. छान वाटतं, पण वरती फिरायला मजा यायची, सगळीकडे जायला मिळायचं. आणि आता पाऊस जोरात आला आहे बघा. आणि आम्ही आता संध्याकाळी जाणार आहोत गणपती आणायला. आणि रात्री वगैरे सगळं मातीचं सामान वगैरे आणि आम्ही पोचणार आहोत. तर ह्या वर्षी आमच्या नवीन घरी नवीन गणपती बसणार आहोत. तर मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्की दाखवेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शॉर्ट पाटील इथे.
मी मी गेलं.
दाखव.